Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
एसटी बसमध्ये मद्यपी महिलेचा कपडे काढून धिंगाणा, प्रवाशांना नाहक त्रास, मद्यपी महिला पोलिसांच्या ताब्यात. उदगीरमध्ये एका एसटी बसमध्ये एका मद्यपी महिलेने जागेच्या वादातून दुसऱ्या प्रवाशांशी हुज्जत घालत आरडाओरडा करत धिंगाणा घातला. तिने कपडे काढून गोंधळ घातला, ज्यामुळे प्रवाशांना त्रास झाला. अखेरीस पोलिसांनी या महिलेला ताब्यात घेतले आणि परिस्थिती नियंत्रणात आणली. उदगीर भालकी एसटी बसमध्ये या महिलेने मद्यधुंद अवस्थेत बसमध्ये गोंधळ घातला. पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतले. बसमधील इतर प्रवाशांना त्रास झाला, परंतु नंतर परिस्थिती नियंत्रणात आणण्यात आली. हे वृत्त एका व्हिडिओसह प्रसिद्ध झाले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, उदगीर, लातूर.